मंदिरामध्ये केलेली आहे. आणि आज सोमवारचा दिवस असल्यामुळं सगळ्यांना उपवास आहे आणि त्या कुंडलेश्वराच्या परिसरामध्ये आज मी या ठिकाणी उभा आहे, म्हणून का इथून सुरुवात करू. मित्र हो, घर को आग लगी है, घर को आग लगी है, घर पूरा बुझ गया है. चाहने वाले आए, चर्चा करे, चले गए. बस एक दोस्त आया और पूछा क्या क्या बचा है, तो मैंने कहा सब कुछ जल गया, अब बचा ही क्या है, सिर्फ मैं बचा हूं. तो मैंने कहा अरे फिर जला ही क्या है. तर मित्र हो, वेळेचं बंधन आहे, परंतु आभार प्रदर्शन आहे. आणि मी आपण या 72 मतदारांनी बहुमताने आम्हा सर्वांना निवडून दिला आणि हे विजय मी आमच्या कुंडलवाडीचे कैलासवासी माजी नगराध्यक्ष के रामलू कोटलावार साहेब यांना मी हा सर्व विजय समर्पित करतो. आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व माझ्या 72 मतदारांनो, पहिल्या प्रथम मी माझ्या मतदाराचे वाकून आभार व्यक्त करतो. आणि आज या विजयी रथाचं शेवटचा टप्पा या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. गेल्या 2 महिन्यापासून मतदारही व्यस्त, उभा टाकणारेही व्यस्त आणि प्रचाराला पुरी यंत्रणा हातामध्ये घेऊन आज नांदेड जिल्ह्यामधून माननीय अशोकराव चव्हाण यांच्यानंतर हा बहादर वाघ आम्हाला मिळाला. डॉक्टर अजित गोपछडे टाळ्यांनी यांचं स्वागत करा. आणि या वाघांना मी या ठिकाणी आता आश्वासन देऊ शकतो. माझं एक मन म्हणते साहेब की राज्यसभेचे आपण खासदार आहात, आपण मंत्री होताल, कारण हे कुंडलेश्वराचं दैवत हे आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही आणि या कुंडलवाडीचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मोदी सरकार आणि मोदी स्वतः म्हणतात की महाराष्ट्रामध्ये डबल इंजन आहे, आता ट्रिपल इंजन करा आणि या ट्रिपल इंजनला साथ आपण दिला म्हणून का तुमचे उपकार मी आयुष्यभर फेडू. आणि कुंडलवाडीच्या या प्रचार सभेमध्ये जेव्हा मागच्या 10 दिवसाखाली प्रेरणाताई कोटलावार यांच्या घरी एक सभा झालेली होती आणि त्या सभेमध्ये हा बहादर पट्ट्या मला असं सांगत होते की अहो अर्जुने पाटील, तुम्ही या नगरसेवकाच्या लायकीचे नाही, कारण तुम्ही मध्ये राज्यसभेच्या खासदाराचे लायक आहात. का साहेब, हे तुम्ही जे शब्द माझ्यासाठी म्हणलात, मी आयुष्यभर आपला शेवटच्या श्वासापर्यंत मी ऋणी राहील. या ठिकाणी सर्व जनतेच्या आशीर्वादाने या ठिकाणी सांगतो, कारण बरंचसं काही बोलायचं आहे, परंतु या ठिकाणी गेल्या 3 दशकापासून आमच्या कुंडलवाडी आणि बिलोली तालुक्यामध्ये यांचं या ठिकाणी शब्दाला मान आहे, असे आमच्या जिल्हा परिषदचे माजी सदस्य लक्ष्मणरावजी ठक्करवाड, मी यांचे शतशः शतशः आभार मानतो. कारण मी साहेबापुढे एक शब्द दिलेला होतं की साहेब, जर लक्ष्मणरावजी ठक्करवाड जर आमच्या या निवडणुकीची प्रचाराची धुरा जर सांभाळले तर निश्चितच आम्हाला यश येईल. आणि त्या गोष्टीला मान्य करून, विनंतीला मान्य करून 3 दिवस, शेवटचे 3 दिवस आणि 17 तारखेपासून ते 29 तारखेपर्यंत आम्ही सकाळी येण्यासाठी उशीर होत होते, परंतु माननीय लक्ष्मणरावजी ठक्करवाड साहेबांना कधी उशीर झालेला नाही आणि त्यांची टीम, ते स्वतः आणि बिलोली तालुक्यातली सर्व टीम या ठिकाणी प्रचार यंत्रणेमध्ये सहभाग नोंदवलेलं होतं. त्याबद्दल मी निवडून आलेले नगराध्यक्ष आणि 14 नगरसेवकाकडून मी त्यांचे शतशः आभार मानतो. आणि आमच्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत जे आमच्या सोबत होते, बिलोली पिंपळगावचे माजी सरपंच गंगाधररावजी भिंगे, आरळीचे माजी सरपंच हाज्यप्पा पाटील कुंकलोर आणि आमच्या पिंपळगावचे विविध सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमॅन कन्ने साहेब आणि त्यांच्यासोबत आलेली सर्व टीम, मी यांचेही आभार मानतो. आणि या ठिकाणी मी जास्तीचा वेळ घेत नाही. नजर नहीं आते फिर भी इंतजार क्यों है, नजर नहीं आते फिर भी इंतजार क्यों है, तुम ही बताओ कि तुमसे हमें इतना प्यार क्यों है. या ठिकाणी एवढं बोलतो आणि जाता जाता फक्त एवढंच सांगतो, देखे तो किताब है, देखे तो किताब है, पढ़े तो ज्ञान है, मुझे ऐसा लगता हंसते रहो तो 5 साल अब जिंदगी आसान है. आणि या बहादर मतदारांनी गेल्या 5 वर्षापासून ज्या दहशतीमध्ये आपण वावरत होता, काल या दहशतीमधून आपणच मुक्त केला, त्याबद्दल आपले शतशः आभार मानतो आणि माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.